सोमवारी अमावस्या आली तर तिला सोमवती अमावस्या म्हणतात आणि याच सोमवती अमावस्येला खंडेरायाच्या जेजुरीमध्ये मोठी यात्रा भरते. यंदाची ही सोमवती अमावस्या 8 एप्रिलला आल्याने 8 एप्रिलला सोमवारी मोठी यात्रा jejuri गडावर भरली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविक जेजुरीमध्ये दाखल झाले. याच उत्सवाची काही खास क्षणचित्र lokmatbhakti तुमच्यासाठी घेऊन आलाय, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, जेजुरीचा खंडोबा हे अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत. वर्षभर गडावर विविध उत्सव आणि यात्रा होत असतात आणि त्यातलाच एक भाग म्हणजे सोमवारी अमावस्या आल्यास म्हणजेच सोमवती अमावस्येला खंडेरायाच्या जेजुरीमध्ये मोठा उत्सव असतो. सोमवती अमावस्येनिमित्त खंडेरायाच्या उत्सव मूर्तींना कऱ्हा नदीत स्नान घातलं जातं. या सोहळ्यात लाखोंच्या संख्येने भाविक सहभागी होतात. यंदा हजारो भाविकांनी सकाळपासूनच सोमवती अमावस्येनिमित्त खंडोबाच्या दर्शनासाठी जेजुरीमध्ये गर्दी केली आहे. सोमवारी सकाळी लवकरच खंडेरायांचा पालखी सोहळा कऱ्हा नदीकडे मार्गस्थ झाला होता. सकाळी 11 वाजता उत्सव मूर्तींना कऱ्हा नदीत स्नान घालण्यात आलं. खांदेकरी मानकरी खांद्यावर पालखी घेऊन जात असतात. या सोहळ्याला भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. राज्याच्या अगदी कानाकोपऱ्यातून भाविक भंडाऱ्याची उधळण करत जेजुरीमध्ये दाखल झाले. पालखी सोहळ्यात भाविकांनी पिवळ्या धमक भंडाऱ्याची मुक्त हस्ते उधळण केली. त्यामुळे जेजुरीला सोन्याचं रूप आलं. sonyachi jejuri या शब्दांची प्रचितीच या उत्सवामध्ये प्रत्येक भाविकाला येत आहे. जेजुरीचं खंडोबाचं मंदिर हा महाराष्ट्राच्या मंदिर वास्तुकला परंपरेच्या प्रगतीचा महत्त्वाचा टप्पा आहे. खंडोबांचे हे जागृत देवस्थान आहे. खंडोबा हे शिव, भैरव, सूर्य या तिन्ही देवतांचे एकत्रित स्वरूप आहे. म्हणूनच खंडोबांचा उपवास रविवारी असतो. खंडोबासाठी जेजुरीत भरणाऱ्या यात्रा आणि जत्रांबद्दल सांगायचं झालं तर खंडोबाच्या यात्रा आणि जत्रा या चैत्र, पौष आणि माघ या 3 महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा हे 5 दिवस, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्टी हे 6 दिवस आणि वर्षातील सर्व सोमवती अमावस्या आणि अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दशमी अशा 10 दिवस असतात. सोमवती अमावस्येच्या पर्वकाळामध्ये खंडोबा देव गडावरून पालखी सोहळा उत्सव मूर्तींसह कऱ्हा नदीसाठी वाजत गाजत प्रस्थान ठेवतात. भंडाऱ्याच्या उधळणीत अब्दागिरी, छत्रचामरे, मानाच्या अश्वासह प्रस्थान ठेवलेला हा सोहळा मल्हार गौतमेश्वर मंदिर मार्गे कऱ्हा नदी तीरी पापनाशन तीर्थावर समस्त पुजारी, ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी घेऊन जातात. विधिवत उत्सव मूर्तींसह भाविक भक्तही या स्नानाची पर्वणी लुटतात. त्यानंतर पुन्हा धालेवाडीकरांचा मान घेत पालखी सोहळा फुलाई माळीनकट्टा, जनाई मंदिर कट्टा इथे स्थिरावून नगरीच्या मुख्य चौकातून गडकोटात दाखल होतो आणि रोज मुरा म्हणजेच चिमूटभर तृणधान्य वाटप होऊन सोहळ्याची सांगता होते. राज्यातून आलेले भाविक भक्त कऱ्हा नदीमध्ये स्नानाच्या पर्वणीसह जागरण गोंधळ, दिवटी पाजळणे, कोटंबा पुजणे, तळी भंडारा करणे असे आपले कुलधर्म कुलाचार श्रद्धापूर्वक करतात.
आता या सोमवती अमावस्येच्या यात्रेनंतर पुन्हा चैत्र शुद्ध पौर्णिमेला सुद्धा खंडोबाची मोठी यात्रा भरेल, कारण चैत्र शुद्ध पौर्णिमेला दुसऱ्या प्रहरी चित्रा नक्षत्र वसंत ऋतू या शुभ दिवशी श्री शंकरांनी मार्तंड भैरव अवतार धारण केला. तेव्हापासून दरवर्षी चैत्रशुद्ध पौर्णिमेला खंडोबांची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या jejuri नगरीत मोठी यात्रा भरते. विशेषतः या यात्रेला श्री क्षेत्र jejuri सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव साक्षात मल्हारीच इथे नांदतो. भगवान श्री शंकरांनी मार्तंड भैरव अवतार इथेच धारण केला. दक्षिणेमध्ये मणिमल्लांचा संहार केल्यानंतर आपली राजधानी इथे वसवली. मार्तंड भैरवांच्या मूळ अवतार ठिकाणाला म्हणजे सह्याद्रीच्या डोंगर रांगांना जयाद्री हे नाव लाभलं आणि काळाच्या ओघात त्याचं jejuri झालं. या मल्हारीच हळदप्रिय म्हणून इथे येणारा प्रत्येक भक्त मुक्त हाताने हळदीची अर्थात भंडाऱ्याची उधळण करतो. प्रत्येक उत्सवामध्ये सगळा परिसर भंडाऱ्याने सुवर्णमय होऊन जातो आणि म्हणूनच जेजुरीला सुवर्णनगरी म्हटलं जातं. महाराष्ट्रात खंडोबा, कर्नाटकात मैलार, आंध्र प्रदेशात मल्लाना या नावाने प्रसिद्ध असलेल्या या देवाच्या भक्तीत राजांपासून रंकांपर्यंत ते रावांपासून अंतजापर्यंत सर्वजण लीन झालेले आहेत. मग मंडळी, तुमचं कुलदैवत जेजुरीचे खंडोबा आहेत का? त्याचबरोबर तुमच्याकडे कुठले कुलधर्म कुलाचार केले जातात? तुम्ही खंडोबांच्या सोमवती अमावस्येच्या यात्रेला कधी हजेरी लावली आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा खंडेरायाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.